Audio Jungle.
कशी सांगू.
नमस्कार, जय महाराष्ट्र. यार भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, कारण की मधामध्ये इफेक्टमध्ये तुम्ही आज थोडं गोंधळू शकता, त्यामुळे व्हिडिओला पूर्णच बघायचं आहे. तर बघा, व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटला तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ आपण अलाइट मोशन बनवणार आहे. आणि जर का तुमच्याकडे alight motion नसेल तर यार आपल्या टेलिग्रामवर जायचं आहे, पिनट मॅसनमध्ये आपण जे alight motion दिलं तिथून ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. सोबतच व्हिडिओमध्ये लागणारे मटेरियल तिथं आणि तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. त्यानंतर पाहून आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला बीटमार्कला ओपन करायचं आहे. बीटमार्कला ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं म्युझिक प्लेअरचा आपण ॲड करून टाकलेला आहे. ओके, तर तुम्हाला हवा असेल चेंज वगैरे तुम्ही करू शकता. आता करण्यासाठी आपल्याला करायचं काय, या ठिकाणी चेंजेस तुम्हाला करायचं फक्त एकच आहे की या ठिकाणी बघू शकता हे जे SB status editor मी माझं नाव लिहून ठेवलं चॅनलचं. ओके, तुम्हाला तुमचं स्वतःचं ॲड करायचं असेल तर जस्ट वरच्या ग्रुपवरती क्लिक करून खाली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. या ठिकाणी ग्रुप 1 तुम्हाला दिले त्यावर क्लिक करायचं. सॉरी, आपल्याला या ठिकाणी म्युझिक प्लेअरवरती क्लिक करायचं आहे ग्रुपवाले आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. या ठिकाणी लेअर भेटेल, इथे क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि जस्ट इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता SB status editor इथून कट करून तुम्हाला तुमचं ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथून ॲड आता या ठिकाणी मी ॲड करून दाखवतो, कारण की पुढे थोडंसं आपण गोंधळणार आहोत यामध्ये. तर एडिटर टाकतो मी या ठिकाणी. ओके ओके, इतकं टाकल्याच्या नंतर इथून आपल्याला जस्ट बॅक येऊन जायचं आहे भावनो. ठीक आहे, इतकं टाकल्याच्या नंतर बघू शकता आता सॉरी आपले या ठिकाणी खूप चुकलेलं आहे. ओके, तर जसं आहे तसं आपण या ठिकाणी करून घेऊया. ओके, तर अशा पद्धतीने आपलं राहून जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं असं झाल्याच्या नंतर तर इथून जस्ट आपल्याला या ठिकाणी बघू शकता तुम्हाला बॅक येण्यासाठी बॅक बटनाचा वापर न करता तुम्हाला या ठिकाणी म्युझिक प्लेअर दिसेल, या ठिकाणी ग्रुप 1 दिसेल आणि या ठिकाणी बीट मार्क दिसेल भावनो. ठीक आहे, तर आपल्याला जस्ट या ठिकाणी बीट मार्कवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे, तुम्ही पूर्णपणे बॅक येऊन जाल. ओके, अशा पद्धतीने काही वेळेस जर ग्रुप लहान होत असेल तर या ग्रुपवर क्लिक करून इथून आपल्याला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो वापरणार आहोत भावनो तो ॲड करायचा आहे अशा पद्धतीने.
ॲड केल्याच्या नंतर याला तुम्हाला अशा पद्धतीने खालच्या बाजूला घेऊन घ्यायचं आहे. ओके, आता इतकं घेतल्याच्या नंतर या फोटोची साईज पण आपल्याला इथपर्यंत अशी वाढून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता इतकं वाढून घेतल्याच्या नंतर या ठिकाणची इमेजेस नको असेल तर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे, स्टारमध्ये किंवा या नावावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो हवा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कुठला पण करू शकता. वरती प्लसमध्ये क्लिक केल्याच्या नंतर आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने. ओके, तर आता मी काही या ठिकाणी करणार नाही, बट तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीने करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे, म्हणजे 18:02 पाशी प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवर यायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे. पुढच्या बाणावर येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. इमेज फुल स्क्रीनमध्ये नसेल 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी पुन्हा इमेज ॲड करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सर्व शेवटपर्यंत इमेजेस लावून घ्यायचे आहेत भावनो. ठीक आहे, तर आता या ठिकाणी मी सर्व शेवटपर्यंत इमेजेस आधी तर लावून घेतो, नंतर पुढची प्रोसेस आपण सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस शेवटपर्यंत लावून घेतलेले आहेत भावनो. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला जस्ट इथून बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे. सेकीपॅकमध्ये दोन इमेज दिली असणार आहे भावनो मी. ठीक आहे, तर आता आपल्याला करायचं काय, सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट. ओके, इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे आणि आता इथं आल्याच्या नंतर जिथून आपण इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती तिथे यायचं आहे. सुरुवातीचं जे इमेज असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इथं अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, पुन्हा पुढच्या आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे, पुन्हा आपल्याला पुढे यायचं आहे, इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, इतकं करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एक इमेज सोडून अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे सांगायचं एकच की एखाद इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे म्हणून. ठीक आहे, तर या ठिकाणी मी आता सर्व इमेजेसला या ठिकाणी करून घेतो, जवळपास झालंच आपलं. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आता इथून आपल्याला पुन्हा एक वेळेस बॅक येऊन यायचं आहे, सेकीपॅकला ओपन करायचं आहे म्हणून. ठीक आहे, सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी जे काय मी तुम्हाला CC preset दिले असेल ते इथून कॉपी 3 लेअर करायचं आहे. 2 नंबरच्या इमेजमध्ये जाऊन याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि सरळ बॅक येऊन आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता इथं आल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला तिथेच यायचं आहे जिथून आपण इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती. आता आपले जितके काही इमेज राहिले असणार आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी जवळपास सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपलं जवळपास झालं, एक इमेज राहिला. ओके, असं अशा पद्धतीने सर्व इमेजेसला तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं आहे म्हणून. ठीक आहे, तर या ठिकाणी एक मिनिट, हा इमेज होता आपला. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व इमेजेसला आपण इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे, या दोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट 3 लेअर करायचं आहे. लास्टला यायचं आहे, तिन्ही CC प्रेसेटला अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून वाढून घ्यायचं आहे, आपला HDRचा इफेक्ट लागू जाईल. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर एक बॉर्डर दिला असणार आहे, तो बॉर्डर अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे. लास्टला जायचं आहे, याची साईज आपल्याला अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे. ठीक आहे, आता साईज लास्टपर्यंत वाढून घेतल्याच्या नंतर आपला या ठिकाणी बॉर्डर लागून जाईल. त्यानंतर पुन्हा आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसमध्ये जाऊन मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक मी तुम्हाला शॅडो दिला असणार आहे, तो शॅडो आपल्याला बरोबर इथपर्यंत म्हणजे इथून नाही वाढवायचा आहे, इथून आपल्याला बघू शकता इथे येऊन आपल्याला ॲड करायचा हा जे शॅडो असणार आहे तर ते तुम्ही काय करा, आपण इथूनच ॲड करूया. ठीक आहे, तुम्हाला 18:2 पर्यंत येऊन शॅडोला ॲड करायचं आहे आणि इथून अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर याच्यावर क्लिक करून याला आपण अशा पद्धतीने खालच्या बाजूला सेट करून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर याच्यावर क्लिक करून या बॉर्डरच्या याला खाली ठेवून घेऊया, म्हणजे चांगलं दिसेल आपलं. ओके, त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे यायचं आहे 18:2 पर्यंत, प्लसमध्ये क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवर यायचं आहे. ही एक PNG असणार आहे, अशा पद्धतीने हिला ॲड करून लास्टपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्या. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर छानपैकी तुमचं एक लोगो लावून घ्यायचा आहे. व्हिडिओ आता सेव्ह करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज इथून तुम्ही 1000 अशी ठेवू शकता, काही विषय नाही. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा व्हिडिओ होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय.